Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर माहिती का, आले मी आपल्या स्टॉलवरती. लवकर आली बरं का, 8 वाजेपासून आली आणि आता वाजले माहिती का 10 वाजता आहे. आणि 8 वाजेपासून बसली येऊन, तर काहीच नाही विकलं गेलं बरं का, अजिबात नाही विकलं गेलं, एकसुद्धा गिऱ्हाईक नाही आला. खूप परेशान होऊन गेली आता मी गिऱ्हाईकाची वाट पाहता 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 पाहता. असं वाटतंय का धडकनी गिऱ्हाईक येईल, धडकनी आपलं विकणं होईल, तर काय नाही. काल पण तसंच गेलं, कालचा पण दिवस तसाच गेला. काल पूर्ण ना माझं 4च प्लेटी विकल्या गेल्या. तर म्हणलं जाऊ दे, काल झालं तर असं काय हरकत नाही, आजच्या दिवस आज विकल्या जाईल. तर आज बोलता बोलता माहिती आहे का 10 वाजलेत, पण एकसुद्धा गिऱ्हाईक आलं नाही. गिऱ्हाईक कुठे गेले काय माहिती. म्हणजे दवाखान्यात येणारं जाणारं कोणीच नाही. असं वाटतं ना हो, हे बंद आहे का काय माहिती, अंदरचे डिपार्टमेंट असं काय माहिती, म्हणजे काम चालू आहे ना हॉस्पिटलमध्ये. तर चार पैसे कमी करतो दुकानदार, असं काही होत नाही आहे. दुकानदाराला पाहिजे ते पैसे पाहिजेच. आणि बरोबर आहे ना, तो सुद्धा समोरून विकतच आणतो, तो थोडी ना त्याच्या घरचं असतं की चला आपल्याला काही फ्रीमध्ये देईल, काही उधारं राहील, असं काही नसतं. तर ना इतकी परेशान झाली नाही मी, खरं सांगते. 2 दिवस झाले कंटिन्यू का धंदाच होत नाही आहे आणि गिऱ्हाईकच येत नाही. एकदम बघा ना किती सन्नाटा सन्नाटा आहे. आणि जी येणारे जाणारे गिऱ्हाईकं राहायचे ना रस्त्याचे, ते पण येत नाही आहे. गिऱ्हाईकाला ना व्यवस्थित विकल्या गेलं ना तर बरं वाटतं का चला आपलं विकलं जातं आहे म्हणून. आली मी 8 वाजायच्या पहिलेच आली, म्हणजे 10 मिनटं पहिलेच आली. 8ला 10 मिनटं कमी होते ना तेव्हाच आली मी. तर तेव्हापासून बसली आहे. तर आता बोलता बोलता 10 वाजले, आता गिऱ्हाईक येत नाही आहे. म्हणजे येणार जाणारे बघताय आणि समोर निघून जात आहे, येत आहे समोर बघताय, समोर निघून जात आहे. तर खूप डोकं ना पागल झालं आज, खरंच सांगते. काल पण तसंच झालं आणि आज पण तसंच झालं. काल 4 पेटी विकल्या गेल्या होत्या, आज 4 पण विकल्या नाही गेल्या. तर बघते गिऱ्हाईकाची वाट, केव्हा येईल गिऱ्हाईक काय माहिती, देवास ठाऊक. खूप डोकं पागल झालं आहे आता, खरंच सांगते, विचार करून करून. कारण माहिती आहे का, चार पैसे कमी भेटले ना काय वाटत नाही माणसाचं. चार पैसे कमी भेटले ना तर असं वाटतं जाऊ दे, जे भेटते ते महत्त्वाचे, आपलं विकल्या तर गेलं. पण ते विकल्याच गेलं नाही, सगळं सगळं सामान तसंच उरलं, गिऱ्हाईक आलं नाही का डोकं काम करत नाही, काय करावं काय सुचत नाही, काय की कसं केव्हा येईल गिऱ्हाईक आणि केव्हा विकणं होईल, केव्हा गिऱ्हाईक येईन आणि केव्हा विकणं होईल. आणि माहिती आहे का लवकर आली घरातून मी 8 वाजायच्या पहिलेच आले, 10 मिनटं का लवकर जाऊ दे, नाही 8:30 8:45 वाजतात तेव्हा पण गिऱ्हाईक होतात बरं का. आज लवकर आले ना एक पण गिऱ्हाईक नाही आहे. आणि पाणी बॉटलचा सेट घेतला होता ना, तर त्याच्यातल्या किती 5 बॉटल राहिल्या, बाकी माणसाच्या पप्पाने पाणी बॉटल घेतली आहे. काय त्या दिवशी एका माणसाने पाणी बॉटल घेतली, पैसेच दिले नाही. आणि काल त्या माणसाने दोन पाणी बॉटल घेतलेल्या, त्याने पण पैसेच दिले नाही. असं झालेलं खूप ना टेन्शन वाढलेलं, म्हणजे सुचत नाही काय करावं, कसं करावं वगैरे वगैरे. काही 4 दिवस विकल्या जाताना 4 दिवसातून 2 दिवस असं होतात की बस माणूस अर्धा काय पूर्णच पागल होऊन जातो विचारा विचाराने, काय होईल, कसं होईल वगैरे वगैरे. आशा करते की गिऱ्हाईक आले पाहिजे. आता 10 वाजून गेले की गिऱ्हाईक यायला पाहिजे आणि पटकन विकल्या गेलं पाहिजे. 12 वाजेपर्यंत पण विकल्या गेल्या तर भरपूर आहे, पण विकणं गरजेचं आहे. तर चला, तब्येत ठीक नाही त्यात पण मी बनवण्याचा प्रयत्न करते की चला बंद नको ठेवायला स्टॉल. तर गाडीवाला बघत गेला ना म्हणून असले. तर असं काय हरकत नाही आहे. पुढे काय काय होतं काय काय नाही ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट व्हा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारं आशीर्वाद द्या.